सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी निर्णय घेतले. आज मला सांगायला अभिमान वाटतो, महिला भगिनी इकडे आहेत. महिला भगिनींसाठी अनेक निर्णय, महिला सक्षमीकरणाचं धोरण आपण जाहीर केलं. 50% ST मध्ये सवलत दिली. लेक लाडकी लखपती ही योजना आपण सुरू केली. महिला बचत गटाचं अनुदान आपण डबल केलं. आणि मोदी साहेबांच्या सभेला नव्या मुंबईमध्ये 1 लाख महिला भगिनी तिथे उपस्थित झाल्या होत्या. केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून अनेक निर्णय आपण घेतोय. अनेक निर्णय घेत असताना सर्वसामान्य माणूस हा केंद्र बिंदू मानून आपण काम करतोय. आज कुठलं क्षेत्र आपण जर विचार केला तर कुठलंही क्षेत्र आपण सोडलं नाही. शिक्षण असू द्या, आरोग्य असू द्या, पर्यटन असू द्या, त्या ठिकाणी उद्योग असू द्या, रोजगार असू द्या, शेतकरी असू द्या, अनेक निर्णय आपण लोकहिताचे उदय सामंत इकडे आहेत.
उपस्थित झाल्या होत्या.
या राज्यामध्ये उद्योग पळाले, उद्योग पळाले असं जे बोंबा मारत होते, मला सांगा गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये या एकनाथ शिंदेनी जेव्हा दावोसला मी गेलो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये स्वित्झर्लंड मध्ये 5 लाख कोटीचे आपण करारनामे 2 वर्षात केले. लाखो लोकांना रोजगार तिथे मिळणार आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने जर उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवणारी माणसं पाळायला लागलात तर कसे उद्योगपती राहतील? त्यांना उद्योगपतींना सुरक्षा पाहिजे, त्यांना सोयी सुविधा पाहिजे. त्यांना आम्ही सिंगल विंडो क्लिअरन्स दिलं, रेड कार्पेट दिलं. उदय सामंत इकडे आहेत. आणि आज या मला वाटतं आपण मागच्या वेळेस कुठलं कोका कोलाचं आपण त्या कंपनीचं भूमिपूजन केलं. अनेक कारखाने या ठिकाणी येत आहेत. आणि म्हणून योगेश कदम यांनी मगाशी जी भूमिका मांडली MIDC आणि MIDC असेल, या ठिकाणी मंडणगड तालुक्यासाठी नवीन MIDC ची घोषणा करावी अशी मागणी त्यांची आहे. मी उद्योग मंत्र्यांना सांगतो, तो निर्णय तात्काळ घ्या. मंडणगड येथे MIDC झाली पाहिजे. मंडणगड तालुक्यासाठी 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय देखील मिळेल, हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे. दापोली उपजिल्हा रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नाही. हे सर्वसामान्यांचं सरकार, ह्या सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम करण्यासाठी आपण 1.5 लाखाचं जे महात्मा ज्योतिबा फुले विमा योजना 5 लाख रुपये केली. सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या भाई. त्याच्यामध्ये आता 12.5 कोटी जनतेला 5 लाख रुपयाचा उपचार मोफत मिळणार.
आणि म्हणून हे जे काही योगेशने जे मुद्दे मांडलेले आहेत, हे मुद्दे सर्वसामान्य लोकांना न्याय देणार आहेत, सर्वसामान्य माणसाच्या हिताचे आहेत. कोकणामध्ये जलसंधारणाची कामं जास्ती लागली पाहिजे, जास्ती झाली पाहिजे, यासाठी मी मंत्री संजय राठोड यांना सूचना दिलेल्या आहेत. आणि रामदास भाई जेव्हा नेहमी सांगतात की ती 65 TMC, 65 TMC जे वाहून जाणारं पाणी, हे मी त्याला प्राधान्य देतोय. आपलं जे कोकण क्षेत्र विकास महामंडळ आपण प्राधिकरण केलंय, त्याच्यात रामदासभाई पहिल्या नंबरला हे वाहून जाणारं पाणी अडलं पाहिजे. छोटे छोटे बंधारे, मध्यम बंधारे, मोठे प्रकल्प हे शॉर्ट टर्म, मिड टर्म आणि लॉंग टर्म अशा प्रकारचे प्रकल्प झाले पाहिजे. खऱ्या अर्थाने कोकणाचा जो जो काही बॅकलॉग आहे तो भरून काढण्यासाठी या कोकणामध्ये अनेक विकास प्रकल्प आपण आणतोय. आज सागरी महामार्गाचं काम सुरू आहे, त्यामुळे पर्यटन विकास होणार, चालना मिळणार. मगाशी तटकरे साहेबांनी उल्लेख केला रेवस कारंजा, याचं देखील लवकर काम सुरू होईल. या खऱ्या अर्थाने हा सागरी किनारा हा पर्यटनाला चालना देणारा महामार्ग होईल. त्याचबरोबर मुंबई गोवा, मुंबई सिंधुदुर्ग, जसा पुणे मुंबई आपण केला, नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग केला, तसा मुंबई सिंधुदुर्ग भाई आपण आज रस्ता देखील करतोय, त्याचा DPRचं काम सुरू झालेलं आहे. कारण शेवटी कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे. आज 8-8 10-10 तास वेळ जो प्रवासाला लागतो तो निम्म्यावर आला पाहिजे. आज मुंबई पुण्या रस्त्यामुळे आज प्रगती झाली, आज नागपूर मुंबईमुळे प्रगती होते आणि तशाच प्रकारची प्रगती या कोकणामध्ये झाली पाहिजे, यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून आज सर्वसाधारण माणसाच्या आयुष्यामध्ये बदल कधी घडेल की त्याच्या हाताला काम मिळेल, त्याला त्याच्या भागामध्ये विकास प्रकल्प येतील. आज सागरी महामार्ग असेल, कोकण क्षेत्र विकास प्राधिकरण भाई त्याला 500 कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे. यामधून छोटे मोठे प्रकल्प होतील, रस्ते होतील, मेडिकल कॉलेज आपण रत्नागिरीचा निर्णय घेतला, त्याचबरोबर हर्णे जेटी 210 कोटी, मिरकरवाडा 300 कोटी, नाटे राजापूर 210 कोटी, रत्नागिरी विमानतळ 110 कोटी. आणि आपण भाई रत्नागिरीमध्ये सागरी विद्यापीठ देखील करतोय, ते देशातलं पहिलं विद्यापीठ.
आणि आंबा बोर्ड असेल, काजू बोर्ड असेल, त्याला 1200 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी मगाशी भाईंनी सांगितलं की हर्णे बंदराला लागून एक फूड प्रोसेसिंग युनिट झालं पाहिजे. त्या ठिकाणी मत्स्य विभागामार्फत एक प्रकल्प झाला पाहिजे. 200 एकरची आपली जमीन आहे आणि मी उद्योग मंत्र्यांना सांगितलंय की यामध्ये मरीन पार्कच्या 200 एकर मध्ये हे फूड प्रोसेसिंग झालं तर खऱ्या अर्थाने आपल्याला मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे 720 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर मत्स्य उद्योगाच्या माध्यमातून देखील परकीय चलन आपल्याला मिळेल. आपल्या मच्छीमार लोकांना चांगले पैसे मिळतील, त्यांचं जीवनमान उंचावलं जाईल आणि म्हणून यासाठी देखील हे आपल्याला केलं पाहिजे, ते नक्की आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खऱ्या अर्थाने या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना मगाशी रामदास भाई यांनी सांगितलं, तटकरे यांनी सांगितलं, योगेश कदम यांनी सांगितलं की यावेळेस पुन्हा एकदा या देशात मोदी साहेबांचं फिर एक बार मोदी सरकार आलं पाहिजे. आणि त्यांनी जे 400 पारचा आकडा घोषित केलाय, आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, या राज्यातून 45 पार अशा प्रकारचं आपलं योगदान या मोदीजींच्या पाठीशी उभं केलं पाहिजे. कारण मी अभिमानाने सांगतो, हे डबल इंजिन सरकार, हे डबल इंजिन सरकार आपला कुठलाही प्रस्ताव केंद्राकडे गेल्यानंतर त्याचा कधी तो एकही पैशाची कपात न करता मंजूर केला जातो. आणि म्हणून आज विकासाची चौफेर घोडदौड आपण पाहतोय, आज विकास सर्वांगीण विकास होतोय आणि या ठिकाणी याला डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आता अजितदादा आपल्याबरोबर आलेत, तटकरे आलेत आणि हे सगळं विकासावर, मोदी साहेबांच्या विकासाच्या धोरणावर विश्वास ठेवून आले. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं या राज्यामध्ये जो विकास सुरू आहे, आज आपल्या या विकासामुळे एक अनेक लोकांच्या पोटदुखी सुटलेली आहे. ती पोटदुखीसाठी देखील योगेश बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुझ्याकडे आला की नाही? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मोफत इलाज आहे. सर्वसामान्य लोकांना त्या बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यातून मोफत 700 आपण दवाखाने आपल्या राज्यात उभे करतोय. हे सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवणारे निर्णय आपण घेतले पाहिजे. आज मला आपल्याला धन्यवाद द्यायचे आहेत. खऱ्या अर्थाने आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण या ठिकाणी आलेला आहात. आज सरकारचं काम बघून काही लोकांना मिरच्या झोंबतात, आरोप करतात, प्रत्यारोप करतात, परंतु मी एकच सांगतो, त्या लोकांना आता आपल्या सभेच्या खुर्च्या मोजायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून बघा, मीडियाला मी सांगतो, पाठीमागे हे वळवून बघा, आज या सभेमध्ये आज खऱ्या अर्थाने या दापोलीचे सर्व या सरकारवर विश्वास ठेवून, योगेश कदम यांच्या कामावर विश्वास ठेवून, रामदास भाईंवर विश्वास ठेवून या ठिकाणी आपण आलात, आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने आज अनेक एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे. मला माहित आहे की सर्वसामान्य माणसाच्या वेदना काय आहेत, त्याचे दुःख काय आहेत, त्याच्या अडचणी काय आहेत, त्याच्या समस्या काय आहेत, हे जाणून घेऊन काम करणारा हा मुख्यमंत्री आहे. हा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय. मी आपल्याला हेही सांगतो की कालही मी कार्यकर्ता होतो, आजही मी कार्यकर्ता आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार. आणि म्हणून आज मी नेहमी सांगतो भाषणामध्ये, सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, परंतु माझ्या लेखी मी मानतो सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. हा जेव्हा माझ्या डोक्यामध्ये मुख्यमंत्री पदाची हवा नाही, हा एकनाथ शिंदे आजही जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. आणि म्हणून मला आपल्या दुःखाची, वेदनेची आणि सर्वसामान्य माणसाची समस्यांची जाणीव आहे. आणि म्हणूनच काही लोक त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यांना हे सगळं बघवत नाही आणि मग आरोपावर आरोप करणं. मगाशी रामदास भाईंनी जे व्यथा व्यक्त केल्या त्या खऱ्या आहेत. आज मुख्यमंत्री राहिलेले आपले मनोहर जोशी सर, ते त्यांना कसा त्यांचा पाय उतारा केला, भरलेल्या स्टेजवरून त्यांना खाली उतरायला लावलं. रामदास भाईंना देखील षण्मुखानंद मध्ये सभेला मी सांगितलं, येऊ नका, येऊ नका, या ठिकाणी तुमचं अशा प्रकारचा अपमान करण्याचं कारस्थान सुरू आहे. माझं त्यांनी ऐकलं आणि ते आले नाही, त्यांनाही कळलं. अरे असा कुठं काय असतो का पक्ष, असा कुठं नेता असतो का आपल्याच माणसांना खच्ची करायचं? योगेश कदम याचा विधानसभेमध्ये तो निवडून आल्यानंतर त्याच्या पाठीशी उभं राहायचं काम पक्षाने करायचं असतं. आज मी आपल्याला सांगतो, आज 50 आमदार, 13 खासदार या एकनाथ शिंदेच्या पाठीशी का उभे राहिले? कारण हा एकनाथ शिंदे सुख दुःखामध्ये त्यांच्या पाठीशी उभा राहतो, दिलेला शब्द पाळतो, एकदा शब्द दिला की कधी तो फिरवत नाही. आणि म्हणून रामदासभाईंनी सांगितलं ते बरोबर आहे. खऱ्या अर्थाने आज एखाद्याच्या चेहऱ्यावर, एखाद्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवता कामा नये. मी नेहमी सांगतो, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, अशी काही माणसं आहेत. आणि म्हणून मी टीकेला टीकेने उत्तर देत नाही, आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, मी त्यांना कामातून उत्तर देतो. आणि माझं काम आज पाहिलं आपण, या सरकारने हजारो कोटीची कामं या दापोलीमध्ये योगेश कदमच्या मतदारसंघामध्ये केलेली आहे. असा आमदार पाहिजे, त्यांनी पाठपुरावा करून निधी मिळवण्यासाठी जी काय तकतक केली, जी काय धडपड केली, जो काय पाठपुरावा केला, त्याच्या मागे मुख्यमंत्री म्हणून, या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून उभा मी राहिलो. आणि योगेशला हे सांगतो, काळजी करण्याचं कारण नाही. 1.5-1.75 वर्षामध्ये आपण असे निर्णय घेतलेत, या पुढे देखील जे जे तुला या ठिकाणी हवंय ते देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल. कारण शेवटी हे सरकार आपला, हे सरकार हा कायदा कोणासाठी पाहिजे? सर्वसामान्य माणसासाठी पाहिजे. आणि म्हणून ते मानणारा मी आहे. आणि म्हणूनच आज थोड्याशा काळात हे सरकार लोकप्रिय झालं. हा मुख्यमंत्री सगळ्यांना आपला वाटतो, कारण मी देखील माझ्या सर्व सहकाऱ्यांना मुख्यमंत्री समजतो. मी स्वतःला कार्यकर्ता समजतो, पण माझ्या सहकाऱ्यांना मी मुख्यमंत्री समजतो. आणि म्हणून आज माझ्या या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा आहेत. बोलायला खूप आहे, परंतु वेळेवर मला पोहोचणं आहे. आणि म्हणून तटकरे साहेब, आपणही इथे आहात, तुम्हाला शुभेच्छा देतो मी. आणि ही सगळी ताकद जी आहे, महायुतीचा उमेदवार, लोकसभेचा उमेदवार, त्याच्या पाठीमागे शिवसेना खंबीरपणे उभी राहील आणि महायुतीचा धर्म पाळेल. कारण आपल्याला एक एक खासदार महत्वाचा आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत आणि पुन्हा एकदा मोदी साहेबांना अतिशय भरपूर अशा बहुमताने, त्यांचा 400चा आकडा आहे, आपला 45चा आकडा आहे, त्यासाठी एक एक खासदार आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. योगेशला पुन्हा एकदा योगेशचं अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.